विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, विश्वास आणि विचाराची, तुमच्या आमच्या साथीची, झेप आपल्या एकीची, झेप आपल्या एकीची, महाराष्ट्राच्या प्रगतीची. ही वाट सहकाराची, समृद्ध भारताची, ही वाट सहकाराची, समृद्ध.
आणि आता पूर्णपणे सहकारासाठी त्या ठिकाणी काम करतो. Sahakar Manch फाउंडेशन म्हणून मी एक एन जी ओ स्थापन केली. ती एन जी ओची रचना कशी आहे, हेड ऑफिस, त्या हेड ऑफिसमध्ये सात डायरेक्टर आहे, त्याच्यामध्ये मी स्वतः संस्थापक आणि अध्यक्ष आहे. नंतर सहकार विभागाचे नऊ विभाग आहेत. नऊ विभागामध्ये ठराविक ठराविक जिल्हे आहे. अमरावती विभाग, लातूर विभाग, नागपूर विभाग, पुणे विभाग, सातारा विभाग, मुंबई विभाग, कोकण विभाग, असे नऊ विभाग आहेत. मग त्या नऊ विभागाचे नऊ अध्यक्ष आहेत आणि छत्तीस जिल्ह्यांचे छत्तीस अध्यक्ष आहेत. आणि ज्या जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत त्या प्रत्येक तालुक्याचा पण अध्यक्ष आहे. म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये तेरा तालुके आहेत, तेरा तालुक्यांचे तेरा अध्यक्ष. आणि ह्या तेरा तालुक्यांच्या अध्यक्षांचं काम आहे तुमच्या तालुक्यामध्ये जेवढी गावं आहेत त्या गावांना भेटी देणं, त्या गावामध्ये असलेल्या सहकारी संस्थेला भेट देणं, त्यांना आपल्या Sahakar Manch फाउंडेशनची माहिती देणं आणि मग हा सगळा डोलारा तयार करण्याचं काम आता मार्केटमध्ये चालू आहे. आता ह्या घडीला ह्या वेळेला संपूर्ण महाराष्ट्रभर सात कार्यक्रम चालू आहेत. आता मी हा सातवा इथे कार्यक्रम घेतोय. एकूण सात आजच्या घडीला आत्ताच्या वेळेला कार्यक्रम चालू आहे. फक्त प्रशिक्षण देणं आणि फाउंडेशनची माहिती देणं. मित्रांनो, हे फाउंडेशन तयार झाले सहकारातलं पहिलं फाउंडेशन आहे सहकार क्षेत्रातलं, म्हणजे सेवाभावी संस्था किंवा एन जी ओ आपण म्हणतो, ती एन जी ओ महाराष्ट्रामध्ये सहकार क्षेत्रामध्ये काम करणारी पहिली. त्याच्यामध्ये पाच अभियान आहेत. ते अभियान पण तुम्हाला सांगतो. डिजी प्रशिक्षण अभियान. डिजी प्रशिक्षण अभियान हे असं आहे का सहकारातील काम करणाऱ्या प्रत्येक घटकासाठी प्रशिक्षण त्या ठिकाणी आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन प्रशिक्षण देण्यासाठी आपण दहा प्रशिक्षण कोर्स डिझाईन केलेले आहेत. शंभर रुपयापासून सुरुवात आहे. शंभर रुपयाला कोणी प्रशिक्षण देतं का? सभासदांना सहकार सहकाराचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर शंभर रुपयामध्ये प्रशिक्षण आहे. तीन महिने प्रशिक्षण घ्या, सहकार समजून घ्या, सहकारात कसं चालतं, कसं कायदा आहे, आपण काय करू शकतो याचं सभासद म्हणून पूर्ण नॉलेज तुम्ही तीन महिन्यामध्ये घ्या.
नंतर असे दहा प्रकारचे कोर्सेस आहेत. लिपिक वर्गासाठी आहे, अधिकारी वर्गासाठी आहे, सर्वसाठी आहे, संचालक मंडळासाठी सुद्धा आहे. प्रशिक्षण देण्याचं काम गणेश लिमकर साहेब देतात. बँकिंग क्षेत्राचे महाराष्ट्रातील आताचे सगळ्यात टॉप प्रशिक्षक ते आमच्या टीममध्ये. संचालक मंडळाला एज्युकेट करणं गरजेचं आहे हे आमच्या ह्या फाउंडेशनला लक्षात आलं, म्हणून त्या ठिकाणी फिजिकल, फिजिकल म्हणजे आता असं आहे मी आहे देतोय ते, आणि डिजिटल Sahakar Manch फाउंडेशन असं ॲप आहे. तुम्ही प्ले स्टोअरला गेले, Sahakar Manch फाउंडेशन असं टाईप केलं तर तिथे तुम्हाला ॲप दिसेल, ते ॲप डाउनलोड करायचं. डाउनलोड करण्यासाठी रुपया खर्च नाही. डाउनलोड केल्यानंतर ते ओपन करायचं. ओपन केल्यानंतर दहा डिझाईन केलेले कोर्स तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. तुम्हाला वाटतंय सहभाग घ्यायचा, तुम्ही घेऊ शकता. एकदम नॉर्मल प्राइसमध्ये शंभर रुपयापासून तर सातशे रुपयापर्यंत. सातशे रुपये एस आर ओचं सगळ्यात जास्त किमतीचं एक वर्षासाठी प्रशिक्षण आहे. पण त्या एस आर ओला चाळीस लेक्चर सातशे रुपयामध्ये भेटणार आहे. कोण असं देणं आहे का मार्केटमध्ये? चाळीस लेक्चर सातशे रुपयामध्ये देणारं मार्केटमध्ये कोणी आहे का? पण आपण ही Sahakar Manch फाउंडेशन त्या ठिकाणी देणार आहे.
तुम्ही ज्ञानी व्हा, तुम्ही हुशार व्हा, बुद्धिमान व्हा सारे.